Hi all, welcome to KDM Kitchen once again. तुम्ही आहे ना हेल्थ ड्रिंक जे घेता बाजारातून, ते का घेता? त्याच्या एक तर अट्रॅक्टिव्ह ॲडव्हर्टाइजमेंट तुम्ही बघता. त्याच्यानंतर त्याचं जी फ्रंट साईड आहे पॅकेजिंगची, त्याच्यामध्ये बरंच काही काही लिहिलेलं असतं. Immunity booster, स्ट्रॉंग बोन्स, अलाना फलाना, बरंच काही काही लिहिलेलं असतं. पण कधी तुम्ही पॅकेट टर्न करून त्याच्या मागचं लेबल वाचले? अहो, तेच तर मेन लेबल असतं, ज्याच्यामध्ये सगळे इन्ग्रेडियंट्स आणि कॉम्पोनंट्स मेन्शन केलेले असतात गव्हर्नमेंटच्या पॉलिसीजला फॉलो करून. तुम्ही जर ते लेबल बघाल तर तुम्हाला ही एक गोष्ट नक्की कळेल की त्याच्यामध्ये शुगर किती आहे, हार्मफुल प्रिझर्वेटिव्ह कुठले वापरलेत का, हे तुम्हाला त्याच लेबलवरनं कळेल. आता ह्या बॅक साईडचे जे इन्ग्रेडियंट्स आहेत, ते जे कॉम्पोनंट्स आहेत, ते एक तर फॅन्सी टाईपमध्ये लिहिलेले असतात किंवा त्यांना अल्टर करून लिहिलेलं असतं. एक मार्केटिंग स्ट्रॅटेजी या सगळ्या ब्रँड्सची. आपण काय करतो, जेवढे इन्ग्रेडियंट्स आपल्याला समजतात लाईक शुगर वगैरे, ते आपण बघतो आणि जी नावं अवघड आहेत ती सोडून देतो. का सोडून द्यायची? अख्खं जग शोधतो ना आपण गुगलवर. मग ते इन्ग्रेडियंट जे तुम्हाला समजत नाही, त्यांची नावं तुम्हाला समजत नाही, गुगल करा, त्यांची इन्फॉर्मेशन चेक करा. खरंच ते हेल्दी आहेत का, ते प्रिझर्वेटिव्हचे काय इम्पॅक्ट होत आहेत बॉडीवर, कुठल्या कुठल्या कंट्रीजमध्ये ते बॅन आहेत आणि आपल्या कंट्रीजमध्ये ते सर्रास चालतात, हे शोधा. आणि खरंच फायनली ते ड्रिंक्स खरंच हेल्दी आहेत की हार्मफुल आहेत हे ठरवा, याचा स्टडी करा. After all it's a question of your child's health, so serious व्हा. आणि काय फायनली तुम्ही हे सगळे जे हेल्थ ड्रिंक्स बाजारात मिळतात ते तुम्ही घरीही बनवू शकता. बाजारात जाऊन पैसे द्यायचे, विकत घ्यायचे, इझी आहे. पण थोडे एफर्ट्स टाका आणि घरी बनवायचा प्रयत्न करा. आज मी इथं तुमच्यासमोर उभा आहे, असंच एक हेल्थ ड्रिंक मी तुमच्यासाठी बनवून दाखवणार आहे, जे तुम्ही तुमच्या मुलांना दररोज देऊ शकता आणि ते खरंच हेल्दी असणार आहे. तर चला प्रोसेस स्टार्ट करूया. ही हेल्दी पावडर बनवण्यासाठी आपण वापरणार आहोत खूप सारे ड्रायफ्रुट्स, सीड्स, makhana आणि बरेच दुसरे इन्ग्रेडियंट. गॅसवर मी एक पॅन घेतोय आणि सुरुवातीला त्यात घेतोय एक बाउल बदाम आणि एक बाउल काजू. लो किंवा मीडियम फ्लेमवर त्यांना साधारणतः 1 ते 1.5 मिनिटं रोस्ट करून घ्यायचे. असे छान रोस्ट झाले की त्यांना एका बाउलमध्ये आपल्याला ट्रान्सफर करायचे. आता पॅनमध्ये घ्यायचेत अर्धा बाउल अक्रोड आणि स्टर करत त्यांनाही साधारणतः 1 मिनिट रोस्ट करून सेम बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचे. makhana जर तुम्ही असा दाबून बघितला तर तो अजिबात क्रिस्पी नसतो, थोडा चिवट असतो. म्हणून आपण पॅनमध्ये 2 बाउल makhana घेतोय आणि त्याला आपल्याला 1.5 ते 2 मिनिटं छान रोस्ट करून घ्यायचंय. makhana चांगला रोस्ट झाला की तो असा क्रिस्पी होतो, त्याला सुद्धा आपल्याला सेम बाउलमध्ये काढून घ्यायचंय. आता पॅनमध्ये घ्यायचेत अर्धा बाउल पिस्ता, 2 टेबलस्पून चारोळी, 2 टेबलस्पून सूर्यफूल बी म्हणजे सनफ्लॉवर सीड्स आणि 2 टेबलस्पून भोपळ्याचे बी म्हणजेच pumpkin seeds. ह्या सगळ्यांना सुद्धा स्टर करत साधारणतः 1 मिनिटं आपल्याला भाजून घ्यायचंय. हे इन्ग्रेडियंट्स आपल्याला दुसऱ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करायचे.
आता हे सगळे रोस्ट झालेले इन्ग्रेडियंट्स थंड होण्यासाठी आपल्याला बाजूला ठेवायचे. आता आपले सगळे ड्राय फ्रुट्स, makhana आणि इतर सारे सीड्स आणि हेल्दी इन्ग्रेडियंट्स आपण रोस्ट करून घेतले. यांना रोस्ट का करायचं? तर काय होतं, रोस्ट केल्याने त्यातलं मॉइश्चर निघून जातं आणि आपल्याला बनवायचे फाईन पावडर. तर ती फाईन पावडर बनण्यासाठी यातलं मॉइश्चर काढणं गरजेचं आहे, म्हणून आपण त्यांना रोस्ट करून घेतो. मिक्सरच्या भांड्यात सुरुवातीला बाउलमधले इन्ग्रेडियंट्स घ्यायचेत आणि त्यांना ग्राइंड करायचे. सगळे इन्ग्रेडियंट्स जर एकदम जमत नसतील तर अर्धे अर्धे घेऊन त्यांना तुम्ही ग्राइंड करू शकता. हे ग्राइंड करून झालेली फाईन पावडर एका बाउलमध्ये आपल्याला ट्रान्सफर करायची आहे. आता मिक्सरच्या भांड्यात सेकंड बाउलमधले इन्ग्रेडियंट्स घेऊन त्यात थोडंसं केशर, 4 टेबलस्पून खारीक पावडर, 4 टेबलस्पून cocoa powder आणि 1 ते 1.5 बाउल गूळ पावडर टाकून ग्राइंड करायचं आहे आणि ग्राइंड केलेली फाईन पावडर सेम बाउलमध्ये ट्रान्सफर करायची आहे. आता हाताने, पळीने किंवा 2 चमच्यांनी या दोन्ही पावडर आपल्याला चांगल्या मिक्स करून एकजीव करून घ्यायच्या. आता एक चाळणी घेऊन ही पावडर आपल्याला चाळून घ्यायची आहे. चांगली चाळून झाली की चाळणीत राहिलेले इन्ग्रेडियंट्सचे मोठे पीसेस परत मिक्सरच्या भांड्यात घेऊन ग्राइंड करून त्यांचीसुद्धा आपल्याला फाईन पावडर करून घ्यायची आहे. ही बघा, अशी फाईन पावडर झाली की ही पावडर आपल्याला चाळून घेतलेल्या आधीच्या पावडरमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आपली हेल्दी पावडर रेडी झाली आहे आणि तिला आपण एअरटाईट बरणीत भरून ठेवतोय. तर कशी वाटली ही हेल्दी रेसिपी तुम्हाला सगळ्यांना? रेसिपी जर आवडली तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला तर share this video with your friends and family. Hit the like button. Subscribe करायला आमच्या चॅनलला अजिबात विसरायचं नाही. भेटूया अशाच भन्नाट रेसिपी बरोबर KDM किचनच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.